नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी मच्छिंद्र सुसर, आधुनिक शेती तंत्रावरती तुमच्या सर्वांचे स्वागत. कलिंगड पिकाचा जर विचार केला तर महाराष्ट्रामध्ये भरपूर ठिकाणी कलिंगड पिकाची लागवड होते, परंतु आता कलिंगड पिकाला लागवडीपासून हार्वेस्टिंगपर्यंत जे काही खताचे जे फर्टिगेशन आहे ते संपूर्ण सिरीज आपण आपल्या चॅनलवरती घेऊन येत आहे. तर त्यासाठी आपण लागवडीपासून जो बेसल डोस असेल किंवा त्याचबरोबर इथून पुढे फुटव्यांची संख्या वाढण्यासाठी, वेलाची ग्रोथ होण्यासाठी कोणकोणत्या ड्रेचिंग कराव्या हे संपूर्ण माहिती आपण आपल्या चॅनलवरती एक सिरीज घेऊन येत आहे. तर हा पहिला भाग आहे. यामध्ये आपण बेसल डोस आणि बेसल डोस नंतर आपण जी पहिली ड्रेचिंग करणार आहोत याविषयी माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्या अगोदर जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, म्हणजे तुमच्यापर्यंत असेच नवनवीन माहितीचे व्हिडिओ येत राहील. तर शेतकरी मित्रांनो, ज्यावेळेस आपण टरबूज पिकाची लागवड करतो त्या अगोदर आपण जो बेसल डोस त्यामध्ये टाकत असतो तर त्यामध्ये कोणकोणते खतं घ्यायला पाहिजे तर याविषयी माहिती बघूया. तर ज्यावेळेस आपण बेसल डोस घेतो तर त्या ठिकाणी आपल्याला DAP 10-26-26, 19-19-10 किंवा 14-35-14 यापैकी कोणतेही एका खताच्या 2 बॅगी आपल्या यामध्ये घ्यायच्या आहे. त्याचबरोबर अमोनियम सल्फेट 50 किलो, पोटॅश 50 kilo आणि त्याचबरोबर संपूर्ण पॉवर जे आहे ते संपूर्ण पॉवर 50 किलो घ्यायची आहे. त्याचबरोबर नीम मास्टर 40 किलो, फर्टेरा 4 किलो आणि कर्नल गोल्ड 10 किलो अशा पद्धतीनं हा आपल्याला बेसल डोस कलिंगड पिकामध्ये घ्यायचा आहे. त्यामुळे आपल्याला जे सुरुवातीपासून वाढ असेल किंवा फुटवे असेल किंवा सेटिंग असेल हे हळूहळू प्रमाणामध्ये हे खतं लागत असतात. त्यामुळे आपल्याला वेळच्या वेळी ज्या खतांची गरज आहे ते त्या टायमिंगमध्येच पिकांना लागत असतात. आणि त्याचबरोबर आपण ज्या वॉटर सोल्युबल असेल किंवा इथून पुढे जे ड्रेसिंग करणार आहोत तर त्यानुसार आपल्याला जी वेलाच्या फुटव्यामध्ये असेल किंवा ग्रोथमध्ये असेल आपल्याला मदत होणार आहे. तर यामध्ये आता जे आपण लागवडीपासून 7 ते 10 दिवसानंतर जी पहिली ड्रेसिंग करत असतो तर पहिल्या ड्रेसिंगमुळे सुरुवातीच्या पांढऱ्या मुळांची वाढ असेल किंवा वेलाची ग्रोथ असेल किंवा फुटवे असेल त्यासाठी मदत होत असते. तर पहिल्या जी ड्रेसिंग आपण करणार आहोत तर त्यामध्ये आपण ॲक्टिनो बायो पॉवर प्लस किट ही जी किट आहे ही आपल्याला एक पूर्ण किट घ्यायची आहे. यामध्ये तुम्हाला 6 घटक उपलब्ध आहे. त्यामध्ये सोडोमोनस, मायक्रोरायझा, त्याचबरोबर बुरशी असेल किंवा मग PSB असेल, NPK कॉन्सर्शिया आहे, हे जे काही घटक आहे हे एका किटमध्ये उपलब्ध आहे. त्यामुळे सुरुवातीच्या अवस्थेमध्ये पांढऱ्या मुळांची वाढ असेल, फुटवे असेल किंवा वेलाची ग्रोथ असेल, ही संपूर्ण जी सुरुवातीची वाढ आहे ती खूप चांगल्या पद्धतीने होते. तर यामध्ये आपल्याला ही एक किट घ्यायची आहे आणि किटसोबतच आपल्याला 100 ग्रॅम रुटरेक्स घ्यायचा आहे. यामुळे रुटरेक्समुळे पांढऱ्या मुळांची वाढ चांगली होणार आहे. आणि आता जे आपण खतं टाकत असतो, जे तुम्हाला मी बेसल डोस सांगितला, तर तो बेसल डोस परिपूर्ण पिकाला उपलब्ध करून द्यायचा असेल तर खाली पांढऱ्या मुळांची वाढ जी आहे ती खूप चांगल्या पद्धतीने व्हायला पाहिजे. तर अशा पद्धतीने आपल्याला हा जो काही बेसल डोस आहे हा बेसल डोस घ्यायचा आहे आणि ही दुसरी म्हणजे लागवडीपासून 7 ते 10 दिवसांनी आपल्याला ड्रेचिंग करायची आहे. तर हे जर केलं तर तुमच्या पिकामध्ये सुरुवातीच्या अवस्थेमध्ये पांढऱ्या मुळांची वाढ असेल, फुटवे असेल किंवा वेलाची ग्रोथ असेल, ही संपूर्ण तुम्हाला सुरुवातीच्या अवस्थेमध्ये खूप चांगल्या पद्धतीने मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हा पहिला भाग आहे, इथून पुढे जे काही ड्रेचिंग असेल किंवा फवारणी असेल याची संपूर्ण माहिती आधुनिक शेती तंत्रावरती येत राहील. आणि तुम्हाला कलिंगड पिकाविषयी किंवा कोणत्याही पिकाविषयी माहिती हवी असेल तर स्क्रीनवरील नंबरवरती संपर्क करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.